रोजचंच टेन्शन, नवीन काय नाश्त्याला बनवायचं. चला आज ना कुठलाही बेसन काहीच न वापरता, म्हणजे बेसन न वापरता आपण आज हा ढोकळा करणार आहोत. इतका खायला स्वादिष्ट लागतो ना, तोंडाला एक वेगळीच चव येते. तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, सकाळचे नाश्ता किंवा संध्याकाळची भूक, तुम्ही कोणत्याही वेळी हा नाश्ता बनवू शकता. हे बघा, मी त्यासाठी ना एक वाटी मूगडाळ घेतलेली होती. फक्त आणि फक्त अर्धा तास मी याला गरम पाण्यात भिजत ठेवलेलं होतं. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही गरम पाण्यात न ठेवता आधीच 3 ते 4 तास पाण्यात भिजवत ठेवली ना तरी चालणार आहे बरं का. आता काय करूया, ह्या मूगडाळ आहे ना ते पाणी काढून घेतलेलं होतं मी आणि याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेलं आहे. टेस्टच्यानुसार मिरची टाकायची, थोडंसं मी लसूण पण घेतलेलं आहे, छान लागतो, त्याचा फ्लेवर एकदम भारी येतो मग. आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. वाटलंच तर तुम्ही थोडं यामध्ये ना पाणीसुद्धा टाकू शकतात, एकदम प्युरीसारखं तयार करायची आहे. वाटलं तर थोडं थोडं पाणी पण टाकून घ्या, जास्त घट्टसर डाळ होत असेल तर. थोडं त्याला हेल्दी बनवण्यासाठी मी इथं गाजर बारीक करून घेतलेला आहे किसणीने. तुम्हाला आवडतील तुम्ही त्या भाज्या टाकल्या तरी चालतील बरं का, अजून छान टेस्ट येईल, म्हणजे मुलांच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला आवडेल तसं. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि तेवढीच अर्धी वाटी मी इथं हा रवासुद्धा घेतलेला आहे. रवा मी इथं आहे ना बारीकवाला घेतलेला आहे, माझ्याकडे तोच होता. तुमच्याकडे जर मोठावाला रवा असेल ना, फक्त एक राऊंड आहे ना मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे त्याचे मोठे मोठे दाणे नको यायला. आता काय करूया, रवा, दही, मी तर मीठ पण टाकलेलं आहे बरं का टेस्टच्या अकॉर्डिंग. सर्व साहित्य आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, अजिबात गुटळ्या वगैरे काहीच राहायला नको. आणि नंतर तुमच्याकडे जर केक कंटेनर किंवा असा डब्बा असेल ना, तुम्ही तो घेतला तरी चालेल, किंवा अशी छोटीवाली प्लेट असेल ना खोल, तुम्ही ती पण घेऊ शकतात. त्याला ना तेल लावून ग्रीस करून ठेवा. आणि आधीच मी ना पाणीसुद्धा गरम करून त्या ठेवलेलं होतं, म्हणजे पटकन आपला इनो किंवा सोडा टाकल्याबरोबर प्रोसिजर होते. आता मी तर एक पॅकेट आहे ना इनोचं घेतलेलं आहे, पूर्ण पॅकेट यूज केलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून ॲक्टिवेट करून परत मिक्स करायचं आहे आणि तेल लावून घेतलेल्या भांड्यामध्ये हे ओतून घेऊया. थोडंसं टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे पूर्ण बॅटर आपल्या डब्यामध्ये सेट व्हायला पाहिजे, कुठेही बबल्स नको यायला, हे लक्ष राहू द्या. आता पाणी पण एकदम कळकळीत उकळलेलं आहे आणि असं उकळतच पाणी करून आधीच गरम करून ठेवायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा एकदम छान आणि स्पंजीसुद्धा तयार होतो आणि त्याला जाळीसुद्धा येते. थंड पाण्यामुळे ना अजिबात जाळी येत नाही, म्हणून पाणी ना इनो टाकायच्या आधीच गरम करायला ठेवा, ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता साधी सोपी ना एक चटणी बनवूया. माझ्याकडे आधी तर होती, पण मला खूप लोकांची कमेंट आली होती की चटणीची recipe पण दाखवत चला. त्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, मिरची, 2 चमचे दही घेतलेलं आहे, मीठ आणि जिरे पण टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी मी याला पातळसरच राहू दिलेली आहे, कारण आपण ढोकळ्याबरोबर खाणार आहोत, म्हणजे घशाला कोरडा नको वाटायला. त्यानंतर मी इथं बघा 14 ते 15 मिनटेसुद्धा झालेले होते, मी चेक करून बघितलं, ढोकळा परफेक्ट शिजलेला होता. आता ढोकळा ना थंड करायला ठेवलेला आहे, त्यासाठी नंतर मी इथं छोट्या पॅनमध्ये ना एक साधीवाली फोडणी तयार करून घेतलेली, फक्त कढीपत्ता आणि मोहरीची. मी तर मिरची वगैरे काहीच टाकलेली नाही आहे, कारण आधीच टाकलेली होती.
आता ढोकळा ना डिमोल्ड करून घेऊया. आणि बघा थोडासा अजून पण गरमच आहे, पण मुलींना काय आता वाट बघायची वाटत नाही आहे, कारण भूक लागलेली होती. चला पटकन कापून घेऊया. पाहिजे त्या शेपमध्ये ट्रायंगल किंवा तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये इथं कापून घेऊ शकतात. विदाऊट फोडणीसुद्धा मुलांना जर आवडत असेल तर फोडणी न देतासुद्धा तुम्ही सर्व करू शकतात. आता मस्त आपली ही फोडणी तयार झालेली आहे. याच्यावरती ओतून घेऊया. कोथिंबीर टाकलेला आहे मी, तुम्ही बारीक शेव किंवा डाळिंब टाकूनसुद्धा गार्निश करू शकतात. आपला हा गरमागरम मूग डाळचा ढोकळा एकदम रेडी झालेला आहे. आता मस्त या चटणीमध्ये किंवा आवडतील तुम्ही त्या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. जाम भारी लागतो, टेस्टी लागतो. बाहेरच्या पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा हा पटकन तुम्ही इन्स्टंट ढोकळा बनवू शकतात बेसन पीठ न वापरता. खूपच छान आहे, नक्कीच करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा. तुम्हाला recipe कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो केलेलं नसेल तर तुम्ही तिथे पण मला फॉलो करू शकतात आणि असंच प्रेम देत राहा. चला भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा.